नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. रित्या ओंजळी भाग एक. कानावर मधुर गीतांचे बोल पडले तशी तिची झोप चाळवली. पहाटेची वेळ, पाखरांचा किलबिलाट कानावर पडत होता. अंगाला झोंबणारा गार वारा. तिला अजिबात उठायची इच्छा होत नव्हती, पण ते मधुर स्वर तिला भुरळ घालत होते, आपल्याकडे खेचत होते. ती तशी डोळे चोळत आवाजाच्या दिशेने निघाली. स्वयंपाकघराला लागून असलेल्या खोलीत माई जात्यावर दळण दळत होत्या. जात्यावर दळता दळता त्यांच्या कंठातून मधुर सूर उमटत होते. ती तिथेच दाराला टेकून त्यांना न्याहाळू लागली. वर्षभरापूर्वी तिने या वाड्यात पाऊल टाकलं होतं. पाऊल टाकताच तिला भुरळ पडली होती ती या वाड्याने आणि वेड लावलं होतं ते देखण्या माईच्या प्रेमळ स्वभावाने. माई म्हणजे कारखानीसांच्या वाड्याचा आत्माच होता. या वाड्यानं तिने पहिल या वाड्यात तिने पहिल्यांदा पाऊल टाकलं तो दिवस आजही तिच्या काळजावर जसाच्या तसा कोरला गेला होता. किती रे मोठं हे घर, मला भीती वाटते राघव. सगळं ठीक होईल ना? वाड्याच्या प्रवेशद्वारात पोहोचताच तिने घाबरून राघवचा हात घट्ट पकडला होता. काही नाही होणार, तू काही काळजी करू नकोस. माई आहे ना, सगळं सांभाळून घेतील. राघवने तिला धीर दिला. ते दोघेही वाड्यात पाऊल टाकणार तोच, थांबा, खबरदार जर वाड्यात पाऊल टाकलं तर. आल्या पावली परत फिरायचं. वाड्यात आबांचा गडगडाटी आवाज घुम घुमला. ती घाबरून राघवच्या मागे जाऊन लपली. अहो पण आबा, आम्ही माईला, राघव चाचपडत बोलत होता. माईला काय, आम्ही तुम्हाला शिक्षणासाठी शहरात पाठवलं होतं. ही असली प्रेमाची थेरं करायला नाही. शिकून सवरून आईबापाचं नाव मोठं कराल असं वाटलं होतं, पण तुम्ही तर. आबा गरजत होते. तुम्हाला काय वाटलं, तुम्ही दोघे कोर्टात सह्या करून एकमेकांना हार घालून याल आणि आम्ही तुमचे हसत स्वागत करू. आणि तुम्ही तुम्ही असे राघवच्या मागे काय लपलाय? या असे समोर या. प्रेम करताना घाबरलात नाही ना, मग आता आलेल्या परिस्थितीला तोंड देताना मागे का लपताय? आबा तिच्याकडे बोट करत तिला बोलत होते. आबांच्या अशा बोलण्याने दोघांचीही पाचावर धारण बसली होती. खाली मान घालून दोघेही अपराध्यासारखे त्यांच्यासमोर उभे होते. अहो त्या दोघांना आधी आत तर येऊ द्या. दार अडवून काय उभे आहात तुम्ही? आत आले की मग आग पाखड करायची ती करा. आबांच्या पाठीमागून माईंचा आवाज आला तसे सगळे त्या दिशेने पाहू लागले. तुमच्या या असल्या मऊ बोलण्यानेच बिघडले आहेत आपले चिरंजीव, नाहीतर त्यांची काय बिशात. आम्हाला न विचारता एक पाऊलसुद्धा पुढे टाकायची. माईंच्या बोलण्याचा विरोध करत आबा बोलत होते. माईंच्या आवाजाने थोडा धीर आला आणि ती राघवच्या पाठीमागून हळू चोर पावलाने थोडं पुढे आली.
पुढे येऊन तिने माईंना पाहिले आणि ती एकटक त्यांच्याकडे पाहतच राहिली. हिरवंकच्च इरकली लुगडं, कपाळावर बंद्या रुपयाच्या आकाराचं लालभडक ठसठशीत कुंकू, हिरव्या रंगाच्या रेशीम बांगड्यांनी गच्च भरलेले हात, नाकात नथ, डोळ्यात वाहणारा वात्सल्याचा झरा. ती माईचं ते देखणं रूप भान हरपून पाहत होती. डोळ्यांत साठवून घेत होती. रई, अगं अशी बघतेस काय? अशी समोर ये जरा. माईंच्या मधाळ आवाजाने ती भानावर आली. माईंनी राघव आणि ईशाचं औक्षण केलं. त्यांच्यावर भाकरतुकडा ओवाळून टाकला आणि उंबरठ्यावर माप ओलांडायला लावून दोघांना वाड्यात घेतलं. अहो राघवच्या माई, नुसतं औक्षण करून चालणार नाही हो. आता तयारीला लागा. देवा ब्राह्मणाच्या साक्षीने साऱ्या गावासमोर दोघांच्या लग्नाचा बार उडवून देऊ. काय म्हणताय? आबांच्या या वाक्यावर राघव आणि ईशा आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागले. इतका वेळ आकांड तांडव करणारे आबा एकदम लग्नाची भाषा बोलू लागले होते. अरे राघव, असा पाहतोस काय? तुझा बाप आहे म्हटलं हो. आश्चर्याचे धक्के आम्हालाही देता येतात. म्हणत ते परत गडगडाटी हसले. आबा आणि माई म्हणजे प्रतापराव कारखानीस आणि त्यांच्या धर्मपत्नी वैजयंती कारखानीस. गावातील बंडप्रस्थ. गावात मोठा ऐसपैस चौसोपी वाडा होता त्यांचा. कोरीव मयुरपींनी सजलेले दिमाखदार लाकडी खांब वाड्याच्या भक्कमतेची साक्ष द्यायचे. कोरीव काम केलेला शिसवी झोपाळा वाड्याची शान होता. लेकराबाळांनी भरलेलं कुटुंब जणू गोकुळच नांदत होतं त्या वाड्यात. सारा वाडा नेहमी गजबजलेला असायचा. वाड्याचा मध्यभाग मोकळा होता. थोडा खोलगट असल्यामुळे खाली उतरायला चार पाच पायऱ्या होत्या. त्या जागेत मातीनं सारवलेलं मोठं तुळशीवृंदावन होतं. त्याला समोर एक छोटीशी दिवळी होती. सांजवेळेला त्यात पणती मंद तेवायची. सारं कसं प्रसन्न, भारावून टाकणारं वातावरण. एक आध्यात्मिक समाधान लाभायचं त्या वाड्यात. लग्न होऊन या वाड्यात आल्यानंतर माईंनी अंगणात लावलेले प्राजक्त चांगलाच बहरला होता. पहाटेची सोनेरी आसमंत, मंद मंद वाहणारा गार वारा, कोवळे ऊन आणि त्यात अंगणात पडलेला प्राजक्ताचा सडा आणि त्याचा मनमोहणारा सुगंध. सगळंच कसं मनमोहक आणि भुरळ घालणारं. अख्खं तुळशीवृंदावन प्राजक्ताच्या फुलांनी गच्च भरून जायचं. परस परसदारी डौलदार उभा असलेला महाकाय नीम नीमवृक्ष वाड्याचं आरोग्य निरोगी ठेवण्याचं काम निगुतीने पार पाडायचा.
शेतात काम करून दमून भागून परतलेल्यांना, गडी माणसांना पोटभर जेवण घालताना माई स्वतः तृप्त व्हायच्या. त्यावेळी त्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण समाधान असायचं. कोणीही गरजवंत या वाड्यातून कधी रिकाम्या हाताने विनमुख परतला नव्हता. अनेक गरजवंतांचे भरभरून आशीर्वाद लाभलेला हा वाडा होता. वाड्याच्या एका एका कणात आणि वाड्याच्या राहत्या माणसांच्या मनात कणव आणि प्रेमाचं वास्तव होतं. वैभव आणि राघव माई आणि आबांच्या घराचे दोन कुलदीपक. वैभवचं लग्न होऊन चार वर्ष उलटली होती. तो नोकरीच्या निमित्ताने बायको मुलांसह मुंबईत स्थायिक झाला होता. शेंडेफळ राघव उच्च शिक्षणासाठी अमेरिकेत गेला होता. तिथेच त्याची भेट ईशाशी झाली. आधी मैत्री झाली, मग हळूहळू जवळीक वाढली आणि मग मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं होतं. शिक्षण संपल्यानंतर त्याला तिथेच चांगली नोकरी देखील मिळाली होती. ईशा एका उच्चभ्रू ब्राह्मण कुटुंबातली लेक तर राघव मराठा. दोघांचं लग्न होणं अशक्यच होतं. प्रतापराव कारखानीस म्हणजे आबा खूपच कडक स्वभावाचे आणि कट्टर होते. त्यामुळे या आंतरजातीय विवाहाला कधीच तयार होणार नाही याची राघवला पुरेपूर खात्री होती. क्रमश. नमस्कार. कथा आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.